पहिला पाऊस, दुसरा पाऊस,
हा.
गप ना मूर्ख बावळट.
तिसरा पाऊस.
पण नाही.
व्हिडिओ करते.
अहो, हसताय का रडताय तेच कळना झालंय. अपुरा पवार यांचं म्हणणं आहे, त्यांच्या वहिनीचं नाव त्यांनाच माहित नाही. वाटेल का नाही? वाटेल का नाही? पेड भेटलं का तुला याच्या मैत्रिणीचं? आणि कसं आहे?
झापूक झुपूक.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भाऊच्या युट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याच दिवसांनी आपण आता व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आवाज पण तुम्हाला येत असेल, पाऊस पडतोय, खतरनाक पाऊस भावांनो. आला अवकाळी पाऊस पडलाय, पण भाऊ पाऊस एक पाऊस झाला इकडं. हा बघा विषय टॉपचा आहे का कुठं बघा, इकडे टाकी बिकी वावरात नाही पाणी साठलंय का इकडं. बाई. गावाला म्हणलं का नाही की काम इकडं असतं. वीरेंद्रच्यात आमच्या <laughs> केस बारीक केले त्या ते इच्छे टाक्या बिक्या इकडं जोरे जोरात पाऊस आहे. मोरा तुम्हाला दाखवतो मी. इकडं डोंगर बघायचं, ह्याच्या मागं डोंगर आहे, डोंगर आहे, डोंगर पण काय दिसेना झाला या. आपण बावड्याला विचारू पाऊस कसा काय झाला या. चला पड्या, पाणी कसं आहे?
झापूक झुपूक.
येऊ आईला खतरनाक पाणी आहे. भावांनो लय पाऊस पडलाय आज. आज म्हणजे वातावरण फुल टाईट झालंय, खतरनाक पडलाय. वीरेंद्र आमच्या आज केस कापले तिथे, त्यामुळे काय विषय येत नाही. लई दिवसांना ब्लॉक करतोय काय. आपल्या Telegram चॅनल जॉईन करा तुम्ही, लिंक लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर जाऊन जॉईन करा आणि Whatsapp Group ला जॉईन करा, ते पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि ते पावसाचा नजारा बघा बरं, गावाकडे वातावरण म्हणजे टॉपचा विषय, खतरनाक पडतोय पाऊस. तुम्हाला पाऊस दाखवतो ना अजून एकदा बघा. तुमच्याकडे पडला असणार आहे पाऊस, पण बाई इकडे डोंगराच्या कडेला भारी वाटतं रे. खोऱ्या बिऱ्या एकदम दिसतं वातावरण, डोळ्यांना लाईव्ह खोऱ्या दिसत, कॅमेरा दिसत का नाही माहित नाही, पण डोळ्यांना दिसते ते आम्हाला. जरा उघडे तुम्हाला दाखवतो खोऱ्या, जर कॅमेरा दिसत असेल तर दाखवतो खोऱ्या वाहताना. वाहिलं असेल खोऱ्या, वाहिलं. चला आता जाऊया बघाय पाऊस किती कसं कुठे कुठे पडलाय. आयला आता सगळं उघडलंय, वाईस बारीक बारीक टिपकतंय झिरझिर. आयला आपलं दाखवतो तुम्हाला, इथं पाणी बघायला आलंय. हे काय बस पाऊस झालाय आपल्याकडे. पहिला पाऊस झाला पण दणदणीत झाला, पाणी पाणीच करून गेला, गरमीच सगळी गेली. त्यामुळे सांगतो तुम्हाला, कुणी किती किती पण गरमी असू द्या कोणाची पण, ती लई दिवस टिकत नाही, एक ना दिवस अशी होऊन जाते. हे डायलॉग आपल्याला मारायला झालाय, म्हणायचं काय बस पाणी झालंय काय रे. डोंगर बघा, जाऊन डोंगर दाखवतो. हे बघ कसं आहे, पाणी पाणी झालं रस्त्यानं पण. सुट्टी ना वाटत, मी तर बिना चपली चालू.
कसं झालं पाऊस चेतन? पाऊस
बघू शकता तुम्ही.
जोरात झाला ना?
मग
अरे आम्ही इथनं बघत होतो, लय खतरनाक पडत होता.
तो तुमचं भांड फ्रीज मधलं
आमचं नाही, आमचं वेगळं आहे.
तुझं
अरे आमचं दुसरं आहे घरात आहे आमचं. बरोबर आहे काय? पाऊस पडला यश, कसं वाटतंय?
एकदम छान, एकदम छान.
हा वरणाला का बघत बसतोय?
मग
त्याची मैत्रीण पास झाली.
होय,
मग
मग
पाच झाले. किती टक्के पडली मैत्रिणीला? किती टक्के?
अडुसष्ट नाही बत्तीस
I I I
एक एकीला बत्तीस चाळ आणि एकीला अडुसष्ट.
किती अशा? एक का दोन का तीन?
हा
किती जण येते असे? दोन होय. बेस्ट.
पार्टी दे ना खायला का विशेष.
काय का असं असतोय का? हा तुला पाहिजे का असं असतोय.
चेतनाला भारी
ब्लॉक चाललेला का? आज मी ब्लॉक केलाय का नाही चेतन? मग कशा होता चेतन खाली बघितलंस का नाही तू? पाणी बघू, आमच्या गटारातलं पण पाणी तुम्हाला दाखवतोय मी.
तुमच्या नाही बाबा, आमच्याच नाही पडतं पाणी.
याच्या घरावर डोकं झाली आहे.
स्लॅबवरच आहे ढगपुटी झाली वाटतं. गटाराला नाही, याच्या स्लॅबवरचं पाणी.
काय झालं तुंबलेलं ते आता कुठे काढली ते
हम्म होय, खाली की वरूनच काय डँग आणतोय.
आलोच खाली.
ये ना खाली. अरे ये खाली जरा, येऊ फिरून चल.
आलो रे. कुठं मुऱ्या जायचं?
हा बरोबर. कशाला आता
जाऊ की.
कुठं निघालास?
कुठे निघाल तेव्हा आले तुमच्याकडे वाहता ऐकून तुमच्या आमच्या घरापर्यंत आवाज तुमचा खाली पाक स्पीड वाटते म्हणून.
हे स्पीड वाटतोय. ए वाटकी लवकर.
चला आण.
पेड ते का असते,
हा
अरे वाटकी मैत्रीण बाद झाली की.
तू का असती ते घेतच आहे.
अडुसष्ट टक्के म्हणलं का नाही? अडु अडुसष्ट टक्के म्हणलं ना.
तुला नाही माहित, तुला का तुला नंतर डायरेक्ट घरी आलो कळलं. अरे मैत्रीण घरी येणार नाही तुझी कधी काही. अरे का पाटलांची मैत्रीण कधी घरी येणार नाही का?
बरं आलो मी खाली.
आता तर विचारायला काय बोलणार नाही तू जेवा जत्राला
डायरेक्ट
आलो मी खाली.
डायरेक्ट होय.
ढकलायला
अपूर आहे की अपूर बघणार की तेव्हा तेव्हा दिसेल तुला.
कशा टाकलाय
उंबऱ्यावर लात मार. काय म्हणते कशाच ती जाऊ द्या.
पेड पेड भेटलं का तुला? हा याच्या मैत्रिणीचं.
तुझ्या मैत्रिणीचं कधी वाटतोय ती सांग.
अरे माझ्या मैत्रीण दहावीला नाही.
आता सांग की
नाव घ्यायला नको लाव.
आ.
नाव घ्यायला नको लावा तू.
अरे अरे दहावीला नाही.
त्या दोघी
अजून अजून कुठल्या कुठल्या काढतोस?
हा इकली त्या दोघी माहिती मला.
कोण कुठलं बघ काय पण म्हणू नकोस. होय आता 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 मुगाकडे जाईल.
बाबा आता काय लाका
कुठल्या बघितलं सांगा, नाव सांगा, चला सांगा नाव
मंगल काकीचा व्हिडिओ.
सांगा की आता. या या नाव सांगा. बघितलं ना?
जाऊ दे.
याच बघितलं ना?
सर
अहो बोला.
गावभर पसरून उगाच नसलं तर उगाच त्याच्या नसलं तर उगाच म्हणते बाबा ती बुरगी होती ती नाव पाडते.
बोला कसं तरी गौऱ्या
करतो तो व्हिडिओ
कसं आहे बघा, असं नका कसं पण तुम्ही नाव पाडताय काय चेतन?
कशाचं काय देऊ?
चेतन इंट्रोडक्शन दे यशच्या मैत्रिणीचं.
अडुसष्ट टक्के वाढल्या त्याच्या मैत्रिणीला.
हा अजून
तर यश कुठनं पेढ घ्यायच्यात.
यश कुठून यश पेढे देणार ना?
काय ते नका दिलं.
अरे काय बी नाही, आता आत्ताच म्हणला यो रेकॉर्ड मी लगेच टाकील घ्यायला इंस्टाला अडुसष्ट टक्के पडलेत म्हणून पेढ वाटते,
राहू दे. पेड वाटतो.
पेढ वाटणार यश.
दूध आता ठेवलंय त्यानं मंगला का
दुधाचं घरचं होय. आर सुट्टी नाही, पाटील आहेत. गाया किती येते यश तुमच्यात? म्हशी म्हशी नाहीत ना? गाया गाया आहेत ह्यांच्यात. गोटा गोटा तुम्हाला दाखवतो, जवळच येत ना, दिसतोय बघा.
गोटा आहे दिसत गुरु दिसत.
गोर बघा त्यांच्या गोट्यातली, हे बघा ही अशी बारकी बारकी गोर आहे त्याची.
बारकी होय.
मग काय एका बारक्या जातलं गंज जाऊ द्या आता मला एक
गंज दाखव म्हणजे पोरगी पळतील.
हे पोरगी पळत
ए मूर्ख, मी इथलीच आहे, सगळ्यांना माहिती.
ती नाही दुसरी
नाव नाव घेतलं पाहिजे गौरव, असं काय.
नाव आहे. नावाचं पहिलं अक्षर घेऊ का?
हिच्यासारखं
हा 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 ठीक आहे ठीक आहे.
पहिलं अक्षर घेऊ का? कशाला इथं आले बघ की
नाही इथं कधी यायची?
ढकलताना म्हणते ही.
येणार की इथं येणार नाही ती, यश आणणार नाही तिला इथं.
उमरात ढकाल. कोण मला कोण मला सांग की पहिलं अक्षर सांग.
अरे पहिलं अक्षर यशला विचार, आम्ही कसं सांगू तुला?
यशला विचारायचं आमच्या
तो मी चढवते, तुम्हाला माहिती, मला त्याला कसं माहिती?
त्याला
त्याला कसं माहिती असेल म्हणजे आता त्याला विचार बघून नाही माहित म्हणा, त्याला विचार बघून नाही माहित.
ये. कोण रे?
हा इकडे काय ते एक ब्लॉक मध्ये अगं तसं आता इतर कोण म्हण कोण कोण मान
गप्प आहे कोण कोण रे गेलं?
विचार की त्याला, त्याला माहित नाही बे.
मग सांग की, सांग की मग
कुठले कोण
तो कसा आवाज चापा काय
कशाला
हो तापतय ती.
कुठलं जात पुन्हा कारला जात काय करू
तुम्हाला काय वाटतं मी पाच झालं पेड वाटील?
वाटेल तुका बस तो हे आता.
वाटेल का नाही? वाटेल का नाही?
आम्हाला तर भेटलाच नाही.
आम्हाला पण नाही भेटला.
ऐसा क्यों कर रहा है भाई?
ए तू बिव काय म्हणू नको.
कॉलेजला वाटलेच ला काय
शाळेतल्या शिक्षकांना दिलं सर, आम्हाला दिलं नाही.
होय गौरव, गौरव
अरे शाळेतले शिक्षक गुरु आहेत आपले, गुरुंना पेढे द्यायचे असते पहिल्यांदा.
आणि आम्ही कोण आहे?
गुरुला देतो.
मित्रांना पार्टी, मित्रांना पार्टी.
चला की मग.
कधी होती हे घे गौरी आज नियोजन.
हा आज कुठे चिखला पाण्याचा पाऊस लय झाला
अरे
नाही आम्ही करू, तू फक्त दे.
बाबा. सतरा जूनला नक्की पार्टी तुम्हाला भेटणार. काय म्हणणं
काय सतरा
आता
आहे तुमचं?
जूनला?
बर्थडेच्या दिवशीच नियोजन घेतोय का?
अरे बड्डे नाही माझा सतरा जूनला बड्डे. कोण म्हणतं बड्डे?
अरे बाबा अजून एक महिना आहे
अरे फ्रेंड्स असेल.
एक महिना तरी.
नाही नाही आतलं घे.
अहो पावसात नियोजन काय तुम्हाला सांगू होतं काय.
नको त्यांना काय सांगू, ते बघते ती नियोजन कसं होतं.
अहो त्यांनाच सगळं सांगते ती. अहो लय आता दोन नियोजन झाले पण ब्लॉग काय टाकलाच नाही. काय तो अख्खा चॅनल त्या पार्टीनेच भरलाय, दुसरं त्याच्यावर काय नाही. आज पहिला पाऊस झालाय.
होय गौरव, तोंड दिसतं का तुझं?
हा तोंड दिसतंय का नाही माझं तुम्ही सांगा.
तोंड दिसतं का?
ह्यांना वाटतंय उलटा कॅमेरा धरते म्हणजे काय दिसणार झालंय. सगळं दिसतंय, तू पण दिसत असशील अर्धी नेहमी.
नाही.
आता बघा आता दिसणार.
दिसणार.
असं दिसतेस तू. लावायची पैसे पार्टीची.
नको. पार्टी परवडणार नाही. तूच पार्टी दे तुझा
हा मी देणार की पार्टी, नाही म्हटले का मी नाही.
आता वहिनीचा रिझल्ट लागला की आज.
आज वहिनीचा रिझल्ट लागला या याच्या याच्या म्हणते अपूर्वाच्या,
तुमची पण वहिनी.
आमच्या पण तुझ्याकडून पार्टी
पण तुझ्याकडून पार्टी पाहिजे.
माझा काय संबंध?
पाहिजे.
मला तर नाव पण माहित नाही.
काय संबंध?
नाव सांगितलं की लगेच जाणार. नाव सांगितलं लगेच जाणार.
नाव माहित नाही. ही अशी गद्दारी करतेस घरातल्या घरात तू.
काय लागायचं असं असतं.
नाही नाही, नाव सांगायचं.
बावड्या बावड्याला बघ
बावड्याची वहिनी कुठे आहे?
तू विषय बदलू नको.
बावड्याला
का मुरे विमान आले.
इमान नको सांगू, तू पार्टीच सांग. चेतन काय म्हणणं आहे तुझं?
बरं आपण
दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे. जरा ब्लॉग मध्ये सांग यशच नाव काय, नाव सांगायचं त्याला नाव माहित नाही रे. विचार नाव.
आलो, आम्ही आलो खाली.
खाली या, खाली या, खाली तो खाली आलो नाव सांगतोय, खाली की नाव सांगतो. वरनं डेंगा आणते. आयला काय येतं ना, कसं व्हायचं?
आता काय करायचं मग आपण?
हा जाऊ की, चला की तिकडंच जायचंय, फिरायला जायचं.
चला की फिराय कुठं तरी. आता कुठं निघाला?
मी तेवढ्यासाठी चालतो म्हणलं जरा पाणी बिनी खोऱ्या व्हायला असणार आहे कच्चून.
कशाचं डोंबाला खोटं
अरे खोऱ्या व्हायला वीर म्हणला.
पहिल्या पावसात होते.
पहिल्या पावसात नाही व्हायच्या पाहिजे, जरा मुरू दे पाणी. आता बघ की जरा वातावरण कसं हिरवगार होईल. हा बोला.
नाही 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 नाही, पहिल्यांदा
अपूर्वा पवार यांचं म्हणणं आहे त्यांच्या वहिनीचं नाव त्यांनाच माहित नाही. असं कसं काय?
तू सांग.
चला काय आम्हाला बोलावलं.
असं कसं काय यश? घरातल्या घरात नाव सांगा ना सोय.
आलोच काय बोलावलं, माघारी आलो.
सांगा की वहिनीचं नाव.
माघारी आल्यावर नाही आत्ताच
तुम्हाला माहिती
खरंच माझ
सांग. सांग काकीनं सांग.
शोभा नाही, तुम्ही सांगा.
काकींच्या जवळ जावायचं, काकींच्या जवळ जा, काकींच्या जवळ जा.
काकी नाही.
हा
थांबा, घे काकी नाही
हा
गौरवच काय खरं नाही.
आले तस.
आता काय खरं ना. काकी काकी काय अंगात येते का तुमच्या? अंगात आल्यावर करते. वर खाली, वर खाली. काय काकी?
हा, तेच का ती मॅडम पाठवते ते.
मंगल काकीला म्हणा समोर बघा.
अहो लाजताय हसताय. कसं व्हायचं व्हिडिओ मध्ये बघ नाही हो त्यांचं किती भारी दिसतंय तुम्ही.
साडे बघ काय केलंय.
तायडी तर एक नंबर दिसते. तायडी बघायची हा. तायडीलाच माहित नाही लागायचं कसं व्हायचं.
सांग की तू. तू सांगितल्याशिवाय कसं कळणार?
आम्ही कसं सांगायचं?
तू सांगायचं, तू
आम्ही नाही.
त्याच्या बायकोचं नाव गौरांगी आहे.
चिडवतोय. हा बस. हो.
गौरांगी, गौरांगी,
तिकडे कर.
गौरांगी म्हणजे अर्थ सांगा गौरांगीचा.
गौरांगी.
सांगा की. अहो, हसताय का रडताय तेच कळना झालंय.
जाऊ दे हो तिकडं.
आता काकी पार्टी घे, घर बांधायचं चाललंय.
हा घराची पार्टी.
कशा पार्टी त्याची बी घर, तुझं बी घर पहिले तुझी पार्टी नंतर माझी पार्टी.
आमचं शेड आहे ती, आमचं स्टोर रूम आहे.
हा कोण म्हणतो शेड?
मी म्हणतोय
हो तो मॅडम चालतंय चल.
मी म्हणतोय शेडची पार्टी म्हणल्या मग तसं काय.
कोण म्हणलं शेड आहे ते सांग बरं.
मी म्हणतोय
आखी आखी दुनिया बघती. स्माइल दे, स्माइल दे.
बघ त्यात काय बघू दे बघू दे.
हा
बघ त्याला हसते.
घ्या बरं.
हा बाजा
काके असं कसं चालत नाही हो काके, असं पार्टी पाहिजे पोरांना. काय यश म्हणे तुझं?
हा?
घराची पार्टी,
कशाची पार्टी पाहिजे तुम्हाला?
पाहिजे देणार की.
घराची
बोकडाची?
मांजराची पार्टी.
मांजर.
म्हाताराची
मांजर खाताय तुम्ही.
तुम्हाला कशाची पाहिजे विचारते तर बोकाड मांजर
आम्हाला बोकाड चालल, चिकन बोकाड
कोंबडी दिली तरी लय होईल काय गौरव?
कोंबडी वय आपण कुणाच्या आणता कोंबडी?
दोन्ही चालल. गोट्या भैया काय विषय? गेला गेला गेला.
कोंबडा कुणाचा आहे का इथं बघ बरं.
थांबला काय?
होय कोंबडा कुणाचा आहे का बघा इथं बरं.
हा कोंबडा धरायचा वे.
आपण आणू लगेच धरता की.
अहो काय सासू झाली तुमच्या, बघा तुम्हाला खाईल का आपण तुमची कोंबडा
कुणाच्या कुणाची सासू?
तुमच्या सासूबाईचा.
माझ्या सासूबाईचा नाही कोंबडा.
नाही वे? मग हे तिथं धरताय कोंबडा.
तुमच्यात आहे
आमच्यात कोंबडा काय कोंबडी पण नाही, पग पण नाही.
तिकडं व्हिडिओ करते
असं कसं काय पण?
तसंच
मग पार्टी पूर्ण देणार का नाही तुम्ही? एकदा फायनल सांगा.
तुमच्या घराच्या टाइमला देऊ आपण.
आमचं घर कुठं? आमचं घर आहे की इथंच.
आमची पार्टी ना आमच्या पूजेच्या टाइमला देऊ.
हा
पूजा होईल ना त्या टाइमला काय पुरी भाजी असेल तेव्हा पार्टी देऊ आपण. ते घराची पूजा रे त्या टाइमला देऊ आपण.
पूजा होईल म्हणजे घराची. गुलाबजाम आहे म्हणजे नियोजन काय काय?
अजून घरातच कशात ना बशात कोंबडी तमाशात तू कशाची पार्टीचं काढलंयस?
अहो पा ऐका की तुम्हाला माहितीये का, पाया घराचा काढला का नाही की लगेच कोंबडा कापला पाहिजे, म्हणजे पुढचं काम चांगलं होतं.
हम्म होय मग तुमच्याला बोकाड कापलं का मग?
आम्हाला शेड बांधे, शेडला नाही चालत, शेड कसं पण होते नाही चालत.
चालतं चालतं. मग पाया कशाला खाल्ला? शेडला खांदलाय वे.
पाया नाही खाल्ला आम्ही, आम्ही डायरेक्ट वर बांधले.
अरे मला माहित नाही वे.
चला बघू, जर पाय असला तर तुम्ही भरते द्यायची, नसला तर मी देणार.
अरे पाया भरून झालाय मग सांगतोय शिकवतोय.
काकीने सांग जरा वाईस काकींना.
काय झालं?
काकी म्हणतात पार्टी घर बांधले असं थोडी असं
त्यांचे आता घर पाडलं ना, प्याव गावणार आहे.
प्याव
हा हाय का नाही?
प्याव गाणार ना तुमच्या दोघांच्या नाव करून देत सगळं ते.
हाय.
चालेल तुम्हाला देऊ.
चाललं काय आवडेल आम्हाला. चालणार नाही, आवडेल.
तुला पाहिजे का चेतन?
चेतन तुला पाहिजे?
नको. बघा ती सभ्य माणूस आहे ही. बघा ही पाहिजे ती पाहिजे पार्टी पाहिजे आणि काय पाहिजे?
सभ्य पोरगा आहे बाई.
लाट थप्पड
माझा हात कापतोय मोबाईल आला आता.
घाबरला घाबरला.
घाबरला घाबरला. आता तुमचा एवढं इतकं भारी होणार का काकी? बासच
काकींचा सेपरेट व्हिडिओ टाकू.
ए शाल्या गबस जाऊ
सेपरेट नाही
विरे
पाठवू नको.
ना.
गाडी कशी केली वाढणार गाडी
अगदी वीरेन वीरेन ते काहीतरी केलं टाकलं
अंडा खुबी
कसली गाणी दिसते इकडून
इकडून मारिस ना. अरे त्या वीरेचं टक्कल केला मी.
अशी बाई आता गोल केली.
वीरेंचं टक्कल त्याचं मीच केलंय, मीच कापलं तिची केस घरी घरी.
बंद करा.
हा काकी कोंबडांचं काय बाबा सगळी विचारते ते कोंबडा तुम्ही दिलाच पाहिजे. दिलाच देणार आहे का नाही कोंबडा? पाया तुमचं व्यवस्थित होणार, सगळी पोरांची प्रार्थना आहे. भाऊ तर काय विषयच नाही बघा. भाऊ आत्ता तिथं म्हणते ती
दुसरं काय झालं नियोजन?
काय नियोजन कधी घेता या?
ए बघ त्यांची पूजा आली. ए त्यांची पूजा आली.
पूजा
<laughs> बघा आली पूजा पण आली, चला घ्या आता.
पूजा बी आरती बी.
आरती पण येईल, पूजा येईल, अजून कोण कोण पाहिजे?
आरती तुझी आरती मग माहिती तुझी आरती.
माझी आरती कशाला काढताय? <laughs>
ए त- ह्याची आरती कुठे माहिती? किकलीची आरती माहिती का?
झाल्या.
आताशी नाव प्रसिद्ध. तो म्हणला का आरती कंप्लीट बरोबर आरतीच.
हा? हो गुड, माझं आहे आरती बरं आहे, चला.
अरे कळलं का? खरं का बोलला का नाही आता?
हा मग मी खरं बोलतो, पार्टी द्या तुम्ही आता मग चला.
बोलला का नाही? मग आता वय आता पाऊस झालाय, चिखल झालाय, पोरांचं पाय भरत्याला नको आता.
नाही आम्ही मंदिरात घेतो. नाही होत बरं जा मग.
उद्या बिद्या बघू आपण.
ए तुमचं पाय भरते होते पार्टीला चिखलामध्ये
हा
नाही अजिबात नाही.
अजिबात नाही.
का आलं का?
आम्ही समाज मंदिरात करू.
समा मंदिरात करते तुम्ही?
समुद्र मंदिरात आमची म्हातारी राहते या.
नाही राहत.
आता वा स्वयंपाक करायला जागा नाही.
नाही राहत.
व्हिडिओ सगळं साहित्य
आम्ही हा?
आम्ही चेतनच्या शेतावर करू, चेतनच्या घरावर करू. तुम्ही देणार आहे का बाबा?
अरे छान पडली तुला मार्क, पेढा घेऊन ये.
साऊंड वगैरे तिथं नको काय, भांडी बिंडी डिगे डिगे ते कोंबडा बसणार नाही,
नाही, आम्ही कुठेही करू,
बघू होय.
मोठी ब- पडेल डिगे नको काय, कोंबडा तेवढाच बघायला लागेल मला, हाय का नाही?
त्या वाटीत करू आम्ही, तुम्ही द्या.
हा ये ये उद्या.
यश काय कोणाचा फोन आहे?
अडुसष्ट टक्के पडल्याबद्दल, अडुसष्ट टक्के पडल्याबद्दल तू.
हॅलो पोरग हे
पोरगे हे काय पोरगे हे पोरगीचा आवाज कळत नाही आम्हाला.
हे पोर आले डोकं खायला, तुम्ही नंतर फोन कर.
काय ला काय यश नंतर बोला तिला काय असं असतं अपूर्वा.
हॅलो.
ए गबस गौरव, कशाला मला कॅमेरा.
तुझ्या पुढंच तुझ्या पुढंच आता जा. मी काय म्हणतोय आर ऐका की पहिला पाऊस.
वहिनींच्या आम्ही पहिल्या पावसाचं गाणं ऐकलेलं.
पहिला पाऊस, दुसरा पाऊस,
हा
गप ना मूर्ख बावळट.
तिसरा पाऊस.
आ आरती नाही, पाऊस पाऊस विषय या विषयावर तू सांग जरा मत.
मला हेच सांगा.
बरं तू सांग पहिला पाऊस म्हणजे काय?
मंगल काकी, मंगल काकी.
हा मंगल काय.
मग बाकी तुमच्याकडे सगळी जण येते या काय विषय
हा पहिला
बाकी बरं पहिला
नाही.
ए माहित नाही मला बा.
पाऊस नाही माहित?
नाही.
पहिला पाऊस कुणाला माहितीये?
नाही गौरव, नाही.